आता जर मी केलं तर लगेच दिसत.
बाय गवस याव का आई, काय बंद करू आई?
ए बंद कर.
आई आमची चिडायली बंद कर म्हणून. नाही, आई शिक्षिका आहे. हे माझा भाचा आईची इकडं आले, येत नाही जास्त जास्त दिवस म्हणे. ए बाई, मोडला का चष्मा?
नाही नाही मला.
हम्म इकडं भाची बसली आणि हा भाऊजाई विचारते भजीला मीठ आहे का?
हे मायांच्या पुढे काय?
<laughs> डोसकं नको फोडून घेऊ. नाही, माझ्या भाऊजाईला चांगले आहेत बरं का, मनातून सांगते. फक्त जरा काही बी बनविलं तर आईच्या हातासारखी चव येत नाही.
तू मागा बोललेलं व्हिडिओ
भजी बनवली आहेत, नाही खरंच बनवली आहेत, मला आवडतात ना भजी. सकाळी म्हणले होते, मग थोडं ते कावीळचा प्रकार झालेला आहे.
तिला तू बोललीस का व्हिडिओ चालू आणि तिकडे नाही
सकाळी भजी खाऊ वाटायलेत, पण ती म्हणायच्या आधीच आलं की ताईली भजी आवडतात म्हणून बनवित असतात. पण कुठंतरी दिवसेंदिवस जुनं होईल तसं विसर पडत जातो. विसरले होते काय की दोन दिवसात बनवायच्या. काल तसं आम्ही बाहेरच फिरायला गेलो म्हणून विसरले असतील. मस्त तिळाच्या चपात्या फिपात्या पातळ पातळ मस्त करून दिल्या भाऊजाईनं. बारकी भाऊजाई जरा खडूस आहे पण सुगरण आहे ते स्वयंपाकात. कधी कधी मीठ जास्त टाकते फक्त. हा
वांगे तळले घातले होते बारके भाऊजांनी.
अगं ए बाई गपकी.
व्हिडिओ चालू आहे सपक मांडे गप्पा.
तिनं भाची सांगती माझी वांगे आळ्या घातल्या होत्या एकदा आईनं, नीट कापून केल्या नव्हत्या म्हणून. आळ्या नाही हो, वांग्याची भाजी नीट बघितली नव्हती. भाचे भाची लय भारी आहेत माझे, कधीच आईच्या साईड कडून बोलणार नाहीत. आत्याच्या साईड कडून बोलतात, बापाच्या साईड कडून बोलणार, आजीच्या आईच्या नेहमी विरोधात बोलणार. खरोखर चालू आहे.
वाडीत व्हिडिओ चालू आहे खरं.
हम्म नाही आलं तसं मला पण व्हिडिओ बनवायला वेळ बन भेटतच नव्हता. आणि ऑफिसच्या कामामुळं मला मुळात मध्ये म्हणजे काय व्हायचं, माहेरी जायला वेळ नाही भेटायचा. मग माझ्या भावाने एक प्लॅनिंग केली. ही म्हणला, मग मला टाक तिकटाला पैसे येते. त्यानं टाकले तीन हजार रुपये. आता मला तीन हजार तिकटाला काय लागत नव्हते, पण टाकले. मला वाटलं मी त्याला मागितले तर तो कुठलं देणार आहे म्हणलं आणि काय. मग म्हणला शेताच्या वाटण्या करून घ्यायच्यात म्हणला भावाभावात, आणि उगाच जगतमाशा दाखवण्यापेक्षा बाहेरच्या लोकांना बोलवण्यापेक्षा आपल्या आपल्यातच करू. म्हणलं काय हरकत नाही, तू ये म्हणलं ताई, तू आली तर आपण, म्हणजे मला दोन भाऊ आहेत, मी एकटीच आहे ना, आणि ती माझ्या शब्द पुढे जात नाहीत मुळात मध्ये. मग ती तू कुठं चालला, ये अलीकडे ये, लाजायलाय का?
हं,
हा ऐक ऐका, महत्वाची गोष्ट सांगायले.
जायला काय
नाही मी इतरांसारखं म्हणत नाही, सगळं कुटुंब आमचं युट्यूब चॅनल खोलणार आहे. <laughs> पण मी ह्याला एक सपोर्ट करायले, तुम्ही पण करा.
आणि तसं दिसत.
नाव काय ठेवणार आहे तुझ्या? खोललेलं नाही आणखीन. मीच ह्याला सांगितलं बाबा म्हणलं युट्यूब चॅनल खोल म्हणलं थोडं कॉमेडीचं. तर ह्यानं युट्यूब चॅनल खोलल्यानंतर त्याच्या युट्यूब चॅनलचं मी तुम्हाला आवर्जून नाव सांगेन. तुमचा जसा सपोर्ट मला भेटला तसा ह्याला पण भेटू द्या. कदाचित हा पुण्याला आल्यानंतर आमच्या दोघांचे बी असणार पुन्हा व्हिडिओ पण. आणि मग मला आता विषय भरकटला थोडा, चला येऊ मूळ मुद्देवरच. मग भावानं मला बोलवून घेतलं त्याच्यासाठी, पण मला नव्हतं माहिती की भाऊ पुन्हा मला पुढं फिरायला नेणार, सगळा प्लॅनिंग म्हणजे ह्याच्या बापानं बरं का.
याच्या बापानं तो प्लॅनिंग केला, बोलवून घेतलं. म्हणलं शेताच्या वाटण्या. आता म्हणलं चला आपण पण हात मारून घ्यावा थोडा. आता वाटण्या म्हणल्यावर बापाचं जमीन जायदाद आहे. त्या भावाला म्हणले की बाबा म्हणलं मला पण म्हणलं टाक ना, ए, मिरची तळकी थोडीस होती.
खराची.
हा चालतंय खाराची तर. मग मी म्हणले मला पण हिस्सा पाहिजे म्हणलं. डायरेक्ट तो म्हणला कुठं सही करू सांग. आता ह्याला कसा हिस्सा मागायचा? आमची आई थोडी चिकट आहे तशी. आई
खाली पडलं. चिकन म्हणजे किती हातात मिरचून जायचं. पण त्या पाणी घे एकदा
पण नाही, एक गोष्ट सांगू का, आम्ही तिघं बहीण भाऊ आहेत ना, आमच्यात काय घडणाऱ्या गोष्टी आम्ही आईच्या कधी कानापस्तोर पण नाही जाऊ देत.
म्हटलं ते पण ते कोणतं प्यायचं आहे बघ, नाही अलीकडलं नसेल प्यायचं, पलीकडलं वीज कुठलं.
म्हणजे आम्ही संघर्ष लहानपणापासून तिघा बहीण भावानीच केलेला आहे. वडील दारू पित होते, त्यामुळं आम्ही कुणाला कुणाला म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, दारुड्याच्या लेकरांना कोण जास्त किंमत देत नाही. तसं आम्हाला पाहुणे रावळे काही जास्त मदत करत नव्हते, किंमत देत नव्हते. मग प्रत्येक संकटात, सुखात, दुःखात आम्हीच नाही. भाऊजाईनं भजे केलेत, थोडे आळणी झालेत का नाही गाई? हम्म आईच्या हातची चव येत नाही हो. तशा सुग्र नाहीत भाऊजाई, किती जरी केलं, फक्त दोन चुली झाल्यात. आईची एकच चूल होती पण पोट भरून खावं वाटायचं.
तवल्या लय गोऱ्या आहेत, तवल्या लय गोऱ्या आहेत,
आता आ? तुम्हाला उद्या सकाळी तवल्या दाखवते भात. घासल्यात का काय आज मग?
तवल्या गोऱ्या आहेत, पत्रे कालच नवीन टाकलेले आहेत.
आणि ती काय होतंय नाही, भाऊजाया गरीब आहेत तशा स्वभावानं, कधीतरी थोड्या फिसकटतात पण माझ्यावर नाही. मग ते भावानं तसं म्हणला. मग काल कोकण फिकन तिकडं सगळं फिरवून आणलं. म्हणलं एकतर ताई येत नाही लय लय दिवस. मग रत्नागिरीला गेलो, ज्योतिबाला गेलो, सगळे आलो देव करीत करीत. आज थकल्यासारखं झालतं. मग पुन्हा म्हणलं आपण बी हात मारावा, म्हणलं आपण बी आता वाटा मागावा, भाऊ वाटा बापाच्या हिच्यात.
पण असलं कसं म्हणलं की नाही फोन कर बरं बाबाला.
मग जमिनीच्या म्हणलं वाटण्या करायच्या. हे काय तळले ग दिना? हो का ही माझी आई, ही आई, ही भाची आणि ही मी.
गप गप बाई गप गप
आणि मग मागितलं मी, म्हणलं मला पण पाहिजे जमीन. ती तेव्हापासून आईला एकच धरून बसला, ताईच्या नावावर करून टाकू म्हणते, सगळी ताईच्याच. म्हणजे स्वार्थी नाही तो माझ्या भाऊ, तसं मुळात मी स्वार्थी नाही, मीच घेणार नव्हते, पण बघावं म्हणलं भावाचं मन देते का नाही. डायरेक्ट म्हणलं सांग तुला कुठली पाहिजे, सही कुठं करू सांग. आता असं म्हणलेस थोडं भांडावं म्हणलं, मजा करावी, थोडं भांडलेला व्हिडिओ काढावा, कारण आता तुम्ही लोक भांडणाऱ्या माणसांना जरा जास्तच किंमत देताय ना, म्हणून म्हणलं आपण बी भावाला जमीन मागताना थोडं भांडावं. काल जो व्हिडिओ होता ना, काय चिमणी माझी काहीतरी, तो काल गाण्यावर टाकलेला, तो भाऊच आहे माझा. काही जणांना वाटलं की माझे मिस्टर आहेत का म्हणून विचारत होते, दादाने काही विचारलं नाही, तो भाऊ आहे. आणि त्याचं एक मोठं काम आहे की माझे व्हिडिओ ब बिघडवायचे, त्यामुळे मी तो समोर आहे तोवर व्हिडिओ बनवतच नाही, कारण तो फक्त एकच काम करतो, माझे व्हिडिओ बिघडवत राहतो. आता तो बाहेर गेलेला आहे, नाहीतर आत्तापर्यंत येऊन आता वाटलं तर तो थोड्या वेळ आल्यावर मी व्हिडिओ करतेच, तुला जमीन मागते त्याला, बघ काय म्हणते तो, लय विचित्र आहे तो. आणि दुसरा भाऊ आहे माळकरी. आता तुम्हाला माहिती आहे माळकरी म्हणलं की जरा गोळकरीच असतो.
गोल करू.
<laughs> सगळ्या गोष्टी.
माळकरी न घोळकरी म्हणायचं काम आहे. पण नाही. नशिबाला असं माहेर आणि भाऊजाई भेटतात. आता आहे तर थोड्या.
आधी सांग भावाची बायको माझी मालकरी आहे म्हणून.
हा, माझ्या भावाची बायको बी माळकरी आहे बरं का बारक्या.
पण तिच्या गळ्यात माळ नाही.
आता माळाच्या माने माळ माळाच्या मनेगणीच बुद्धी असू द्या, काही विषय नाही, पण आहे. हा,
माळ काढून टाकली तुमच्या आईच्या भावाच्या गळ्यात.
काढून टाकली होय माळ तू?
नाही खात नाही उगं म्हणायला ती नाही काय खात नाही काय नाही, पण ती लहानपणापासून जन्मालेपासून जन्मालेपासून ती खात नाही, तिला काय उपयोग घातली बी नाही.
खात नसली तरी गळ्यात माळ नाही का आता? म्हणजे तुझी बुद्धी आता. हा का? ह्या सगळ्याला ना मी माहेरी जास्त येत नाही म्हणून लय वड राहते सारखं, आत्या ये आत्या ये, माझा भाऊ असते ताई ये ये, पण काय करणार आता. गावाकडलं आयुष्य लय चांगलं, फिरता फिरता येते, बंधनात नाही. पण आपण दुसऱ्याच्या नोकरी करतोय म्हणलं की दुसऱ्याच्या बंधनात राहतो, सुट्ट्या भेटत नाहीत. आई बी नोकरी करते, पण ती तिथे राजा देवाला ती जायचं म्हणलेस पंधरा पंधरा दिवसाची, पण माझ्याकडे यायचं म्हणलेस नाही देत.
बटाटे भजी कर की.
दोन दिवस सुद्धा सुट्टी नाही भेटत. <laughs> खरंच माझे आई कुठं मी काय करायले खरं सांगायले, गप्प बसनाच काय हो उगाच <laughs> तिला जाईली.
गप का बसणार ग?
त्यांना सोशल मीडियापासून लांब आहेत हो ती सगळे. स्वतः भजन कीर्तन करतात, पण कधी त्यांनी सोशल मीडियावर स्वतःच टाकलेलं नाही असं भजन कीर्तन केलेले. पण आता मीच विचार केला थोडं टाकावं म्हणलं. भावाला किती वेळा म्हणलं अरे टाकत जा तुझ्या कीर्तनाचे व्हिडिओ होते.
इंस्टाला हाय पण
इंस्टाला आहे तो, पण युट्यूबला नाही. पण तो टाकत नाही, लाजतात लय. खेडेगाव ग्रामीण भाग, आता लय लोक गेलेत पुढं ग्रामीण भागातले. भांडणात तर बेजायचं, पण सोशल मीडियावर नको म्हणते. विकून मेक भांडणं खेळतील आहे का नाही काही.
हम्म.
स्वतः मिरच्या तळल्या मास्तरी नाही, पण तो अशी पदर नाही पडू देत बरं का. नाही खरंच मास्तरी नाही, पण संस्कृती धरून चलती, संस्कार धरून.
संस्कार गेला बाहेर,
<laughs> स्वाती भजी निबर का वाटायलेत ग?
संस्कार जर
आता मला कवाच्या विचारले कसे झाले,
आणि झालेत का की थोडं मीठ टाक,
थोडं आळणी झालेत, पण सोडा कमी पडलाय का?
टाकलं मीठ. टाका सोडा.
असे गच्च होईल का
आईच्या हातासारखे खमंगपणा का वाट नाही ग?
अगं झालं ना खावा म्हणजे खमंग लागतं.
हा झारे ना म्हणजे काय, बस तोंड भाजायचं म्हणजे बॉल बडबडच करणार नाही असा विचार आहे का तुझा?
दाव किती आहे?
हो काय झारे ना खाऊ घालायला लावायली.
अरे तिचं दाव एक तोंड आहे इकडे काके काके इकडे
इकडं बघ. हो का
लसूण टाकलाय का कुठून?
अहो का असं मुलाला झारानं खाऊ घालावं लागतं.
ही भाऊज आहे खरंच व्हिडिओचा
होय, लसूण टाकलाय कुठून?
खरंच येणार.
ए थांब, नाही तर चाल.
बोल की
काय ना आपण कट करून
आ, लसूण टाकल्यावर काय होतंय ग?
काय होतंय?
खमंग लागते का वाईट होते?
भज्या टाकत नाहीत मध्ये
भज्याला लसूण टाकलं की निबर बनते.
कपे मी
हा कोथिंबीर लसूण.
तेच कशावर एक वेळेस त्यांनी हे केलं,
प्रत्येकाला टाकीते, प्रत्येकाला असते माझं.
तुमची चव वेगळी होती काय? तुम आम आम्ही बराबरीच नाही करू शकत जुन्या चवीची, बरोबर आहे का स्वाती?
ती काय एक वेळेस
लसूण कशाला टाकीत नाही? शेंगदाणे चटणी नग नग टाकीत प्रत्येकाला.
नाही चटणीला लसूण छान.
आंब्याच्या चटणीचा विषय होता, आंब्याच्या चटणीत लसूण मीठ टाकून आंब्याची चटणी.
हा संध्या पाणी आण ना. ए मिरच्या तळल्या नाही ग स्वाती?
आणि खावा.
मिरची भजीच केलीच होय तू?
हा
एक राहू द्या बाबा, खाऊ बाकी सगळं.
मिरची भजी.
हम्म
आंब्याच्या चटणीला लसूण टाक.
मग या भज्या खायला तरी म्हण ना, लय लवकर सांगायली ग पापड तळले म्हणून.
पापड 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 राहिले, पापड राहिले.
मग ह्याने बघा सांगितलं की हो तिकडं.
खरं सांगू का, मला असं माहेरी आले तर मला भाऊजाई आले असं वाटत नाही बरं का. ए बंट्या, पापड खायचे का? येऊ रे.
ए, टाकू नका त्याला काय.
आणि माझे भाचे आणि भाची, एकच भाची आहे.
ते येतं खुर्चीवर.
एका भावाला एकच मुलगी आहे आणि एका भावाला दोन मुलं आहेत, त्याला मुलगी नाही. पण माझी ही भाची आहेत ना, एवढे लाड करतेत, एवढे लाड करतेत, माझे पाय दुखायले तर चोपून देण्यापासून. काल त्या दुसऱ्या भाच्यानं डोक्याची सगळी ते डोकं दुखत होतं म्हणून नवरत्न तेल लावून मालिश केली. ह्या भाचीनं झेंडूबा मानू आणून डोकं चोळून देत होती केस.
फेस वॉश केला मी,
हिनं फेश ह्यानं काय केलं रे तू? फेशियल.
तोंड धुलं
हा, तोंड मस्त धुलं. गुरी दिसायले का मी?
स्क्रब लावून,
स्क्रबर <laughs> काय लावलं होतं रे प्रेम?
स्क्रबर
नाही, मी बी अडाणीच आहे, खेडेगावात जन्म झालाय.
मास्क मास्क स्क्रबर लावून, मास्क मास्क स्क्रब.
मास्क लावू लावू मा मा काय रे मास्क, हा ती काय तसलं लावलं त्यानं.
मास्क असते, मास्क नसते.
किती वेळ तरी पार्लर मधल्यासारखं ह्यानं केलं, एकानं डोकं डोक्याला तेल लावून मालिश केलं, हिनं डोकं चोपलं, पायाला तेल लावू लावू चोळलं. म्हणजे असं तेव्हा ते आला आता एक भातचा. बरं झालं माझ्या भावाची भेट होईल तुम्हाला. तसा विचित्रच आहे, त्याला मी शेत मागायला चालते, सोशल मीडियावर बोलते. आज विचित्रपणा करायचा असलं तर बळबीमध्ये येऊ नको.
खाली बघ, खाली बघ, जोडवं सगळं झालं.
हो का? हा माझा हित आहे ना खुर्चीवर.
ती कोण कोण आहे?
हा कोणाचं नसतंय ती पुन्हा लोक. हा हा काय भाऊ आहे, काय खाऊ घातलंय बाबा?
पाणी
पेढा कुठला आणलाय?
पाणी दे.
आणला मी काय मागं ठेवीना.
ए बाबा, व्हिडिओ चालू आहे ऑनलाईन सोशल मीडियावर भांड चाल.
कोण माणूस आहे बाहेर?
माणूस नाही, तूच स्वतः
ती म्हणे ना हे पुढं काय काय बघ
हम्म. बिक बघतात सगळे आता.
सगळे सतरा हजार लोक,
काय बघ,
सतरा हजार लोक बघायले
सगळे फॅन.
त्यांनी उद्योग नाही काय?
येड्या भोकाच्या.
तुम्ही या वाकाचा मला त्याच्यात.
ठीक आहे, व्हिडिओ बिघडवू नको. हो का?
या पाणी प्यायला
पाणी प्यायला नाही, हा माझा भाऊ आहे. आणि आता पाणी प्यायला नाही, पिंक्या
ना, पाणी प्यायलो मी.
केले म्हणलं माय.
गपणार आहे. हा माझा मोठा भाऊ आहे आणि मी ह्याला जमीन मागितली.
नाही नाही, उंचीनं मोठा आहे फक्त, वय ना छोटा आहे.
गपरे. हा, मी ह्याला जमीन मागितली.
मला बी आण पाणी.
मग तू म्हणलेली खरं आहे व्हिडिओ बघितली तर.
हम्म मी तुम्हाला म्हणलं होतं ना, मी टाइम आला तर दाखवीन.
हम्म.
मी भावाला हिस्सा मागायला आलते.
तोंड ठेवते.
मी म्हणलं इसा ना मला, मी काय येताना घेऊन आलो नाही आणि जाताना काहीच घेऊन जाणार नाही.
हा, सगळं तुझ्या.
सगळं आहे ते सगळं झालं. तुला रिझन म्हणलं का?
ए बाबा, आता सांग, सगळे लोक बघायले, तू मला जमीन देणार आहे का नाही?
शंभर टक्के घे. मी काय जमिनीवर चाललो नव्हतो येताना, मी घरात आलतो. मला घरी लावून बसलं.
जमिनीवर आला नव्हता म्हणा हा. येताना सगळे घरातच जन्माला येतेत.
पेढा खायचा का? पेढा पेढा खाल्ला आता मी.
ए येड आहे म्हणते ही.
मी दुधी बाहेर घालता. हं? कोण छान आहे?
हे आप्पा ना आता जाताना दाद्याला म्हणले
कुणाला पैसे कमायचे को येड,
मोठे
पप्पाला दे पेडा म्हणून ते पप्पाला
कुणाला क- गोड बोलायचे येड,
आता
मी
द्यायला हातात,
कुणाला
ठरवून
पाणी पिके.
क- भांडणाचं येड,
पुन्हा मला दिला.
ठरवून हे गपरे, ठरवून आलते.
कुणाला हिंडायचं येड, कुणाला पुड्या खायचं येड, कुणाला मोबाईलवर बोलायचं येड, कुणाला मोबाईलवर बघायचं येड, कुणाला झोपायचं येड.
पिंक्या गपकी. ठरवून आलते मी ना.
हम्म.
तुझ्या हातची भजी छान होते, ते थोडे निबर झालेत.
बिना जरा फोकस अशी नाही बरं नाही.
अहो तिकडे पिटील होतं म्हणून तिकडे गेले इजवायला. म्हणलं हिली एकट्याला इजवायला.
कुणाला पिटविल तर कुणाला जाळलं?
ती जाळ तिथं लावलं नव्हतं आईचं.
आईचा आईला जाळं.
तिथलं घाण जाळली व कडबा कडबा जाळा पिटून.
कडबा नाही गवत खराब झालं गवत.
आता हे पाणी.
मी आलते म्हणलं भावाची जमिनीची वाटणी करायची, आपण बीसा मागावा.
म्हणून मग एकटं इजवायचे नाहीत म्हणून जाऊन हळू हळू इजवली.
बर घेऊन जा, ने चाल घे.
हो का? कसं नेऊ
तू तूच म्हणले इसा मागायला, मग जा घेऊन दिला.
मागायला? मग काय जमीन उचलून घेऊन जाऊ होय?
तुझी मर्जी.
ए बांधून न्या गटुड्यात,
आता काय जमिनीचं गटुडं
व्हिडिओ चालू आहे
गटुड्यात बांधून न्या.
आता असं बोललेस, खरंच व्हिडिओ चालू आहे बरं
सिरियस.
काय मग गटुड्यात
का.
मग चालेल मग.
बांधून न्या म्हणलं.
हम्म आधी सांगायले.
माझी गोष्ट व्हिडिओ चालूच काम झालं. ती बघत नाही का? ती कधी करत नाही का?
ननंदबाई गटुड्यात बांधून घेऊन जावा शेत.
बर
हां तिची प्रयत्न नीट करा.
ए तुम्ही मला तसं का म्हणला मग?
अय आय, जा की तिथं त्या डी- अ, हे मीटर पशी उभा राहा, त्या घरात लाईट होती.
हम्म गपरे
एक काम कर, अं,
शांत बास.
जातो का सांग.
ओके.
ए काय सांगा.
अं,
अवघड आहे.
इसा
भात
हा
दाल तडका जिरा भात.
मग पापड आहे का? पापड काय?
आ बाबा दाल तडका जिरा राईस करायला लागे.
पापुडे आहे तर पापुडे कुठले? पापड मरणार पापुड्याले आहे.
अं, बरं ते जिरा राईस सारखं.
जिरा राईस
हं.
ती
डाळ
दाल तडका
लाईट नको ना चमकू
तड डाळ तडका.
दाल तडका जिरा राईस पापड आणि भजे बस.
वाघ्याला वाघ्याला येतो घेऊन.
मग तोंडावर. हम्म मग तोंडावर आलते भांडण,
बस.
वाघ्याला आणू का?
आलते भांडण खेळायला नको, आलते भांडण खेळायला.
वाघ्याला आणू का?
वाघ्या म्हणजे कुत्र आमचं.
वाघ्याला आणतो मी त्याला आणतो. हां आमच्या वाघ्या नावाचं कुत्रा आहे, माणसापेक्षा छान आहे.
हा लय लय हुशार आहे तो.
आलोच घेऊन त्याला.
आलते ती बंद कर ना,
कुठं कुणाला चमकायले
माझ्या तोंडावर चमकायले.
नाही हो, मी तिकडून कोठे आलोय, तिकडे प्लॉटमध्ये गेलतो ते गवत जाळायला.
हम्म तसंच बॅटरी आलते ह्याला भांडायच्या मूड मध्येच. म्हणलं आता ह्याला भांडूनच जमीन घ्यायची, पण आता हे काय भांडणच गेलाय तर भांड
हा तथा असतो.
ह्याला भांडायला तरी भांडतच नाही, मस्करीच करते कधीच.
मी पापड खात नाही.
काय मागितलं ना धर, म्हणून तर म्हणलं तिकटाला पैसे टाक. मला वाटलं ही पैसे टाकणार नाही, मग माझ्यावरचा शब्द निघून जाईल की ताईला बोलवलं तर आलं नाही. मुद्दा म्हणलं नाही मला तीन हजार टाक येते. बरोबर आहे ना, खरंच पैसे टाकले.
वाघ्याला आणतो नशा
आले आले तर प्लॅनिंग न
का जाऊ दे.
मला कुत्रं पोवा चावतो चावतोय दुसरं मला काही लावा कुत्र्याला लावा.
मस्त देव देव करत फिरवलं.
कुत्रं मला धरायला मी त्या कुत्र्याला हात नाही दिवस.
तू बघ अर्धा वाघ्या मी आणतो त्याला. काय म्हातारा झालं तरी काम काय काय करू मला काय कळायला कडे.
ये घेऊन या.
ह्याला काही नाही करीत तरी सही जात नाही कारल्यासारखं
चावते
हा, एखाद्या वेळेस चाव.
म्हातारा झालाच होय तू.
अरे असे लेकर
सपाटणी तरी जात नाही
बघा हा म्हातारा झालो म्हणतोय.
राव कामाचे आता मग
आणि लेकरं बाळ लहान आहे तर त्यांचे लग्न व्हायचे तर तवरच म्हातारा झाले म्हणून सांगते.
मन गटावले हागत येत ते
तिला ए ए बावळट तू अक्कल आहे का? जा ना पिंक्या तू,
काय कसं बोलावं ती लांब बघणार.
बघ ना, जा ना तू, ए जा नको का बोलू इथं माझा व्हिडिओ चालू आहे जा.
पुन्हा ते उगा त्याचे चार तुकडे करावे लागते त्या व्हिडिओचे उगा कटकट का नाही का
तुकडे म्हणजे
तुकडे म्हणजे कटकट करावं लागते ती काही बोललेलं भाग का नाही.
हा. पांढऱ्या शर्टाची काळी.
नाही मी तसंच टाकणार आहे, सगळंच बघतेत लोक आता. तू जी जी बोलला ना
तो एवढा आहे.
टाकलं नाही का?
तेवढं चालूच आहे टाकायला, तिकडं
आणि मग
चालू आहे लाईव्ह बी चालू आहे आणि
चाललंय लाईव्ह आहे.
तो तिथून आली, तिथून त्या बॅनरच्या
पुन्हा ती व्हिडिओ बघायला चालू आहे पुन्हा व्हिडिओ.
कमेंट येत असेल
पाठी.
हा
हा
कमेंट येते, कमेंट कसं घेणार?
युट्यूबचा येतात थोडे वेळ बघ आता उद्या येणार कमेंट
नाही नाही लाईव्ह आहे ग ही ही लाईव्ह आहे.
जाऊ दे जाऊ दे मांजरात जाऊ
सगळ्या. हम्म.
आता आता ही पुन्हा व्हिडिओ उद्या सोडले येणार.
एक काम करा, ह्याला कमेंट वाचायची लय हौस आहे बरं का.
आता ही सध्याला बघायलेत काय जण.
आवर्जून लाईक करू नका, व्हिडिओवर शेअर करू नका, फॉलो करू नका, सबस्क्राईब करू नका, पण कमेंट आवर्जून करा. ह्याला कमेंट वाचायची लय हौस आहे.
फक्त हा वाढू नका.
चा- <laughs> फक्त शिव्या देऊ नका म्हणताय, दिल्या तरी चालतील, पण ह्याला द्या, मला नका. हा अवचितपणा करायला ह्याला.
द्या हो द्या, गरीब आहे द्या, आता काहीतरी द्या, शिया द्या नाही तर आशीर्वाद द्या.
का- पैसे पैसे
पैसे नका, पैसे नका. पैसा छान नसतो, पैसा तोडीत असतो.
म्हणजे मी मागून असा विचार आहे का तुझा आता?
जस त्याची मर्जी आहे.
<laughs>
बॅटरी का लावून शिट.
नाही तिथे इजितानी.
चला भेटू आपण नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
उद्याच्या पार्टमध्ये.